प्रेक्षकांनो, प्रेमाच्या गोष्टीमध्ये यांचा काय हंगामा सुरू आहे काल तुम्ही बघितला, तर आज तो कंटिन्युअसली दाखवला आहे. सई येते तिथे तेव्हा सावनी म्हणते तिला, ये बेबी ये माझ्याकडे ये. पण सई काही तिच्याकडे यायला तयार नसते सावनीकडे. मग सावनीचा चेहरा उतरतो. मग आता ते जज सईला जवळ घेतात आणि म्हणतात, ये बाळा माझ्याकडे ये. ते जज म्हणतात की काय झालं बाळा, तू घाबरली आहेस का? नको घाबरूस, बिनधास्त बोल, तुला काय वाटतं? मग आता सई म्हणते, तुम्ही मला इथून घेऊन जाणार आहात का? प्लीज माझ्या मुक्ताईपासून मला लांब नका करू, मला इथेच राहायचं आहे माझ्या मुक्ताईसोबत. आता प्रेक्षकांनो, यांचं हे नाटक कसं सुरू झालं, का सुरू झालं, हे सगळं डिटेलमध्ये ऐका. सई म्हणत असते, मला तुमच्यासोबत नाही यायचंय. मग सावनी म्हणते, अगं सई बाळा, मुक्ताई कुठे इथे राहते, तिचं भांडण झालंय ना, तुझ्या आजीने तिला हकलून घराबाहेर काढलं, आता ती तिच्या मम्मी पप्पांबरोबर राहते की नाही, हो की नाही? सावनी सईकडनं खरं खरं काढून घ्यायचा प्रयत्न करत असते, पण ही सई म्हणते मुक्ताई इथेच राहते. मग सागर म्हणतो, झालं का आता तुझं समाधान सावनी, का अजून सुद्धा तुला काही वेगळं सांगायचंय? आम्ही केव्हाच हेच सांगतोय पण तू ऐकायलाच तयार नाहीये. नाही, आम्ही तर खोटं बोलतच नाही आहोत, पण असं वाटतंय तुला की आम्ही खोटं बोलतोय, पण सईचं काय, सई खरंच बोलेल ना? आमची चांगली हॅपी फॅमिली तुला बघवत नाहीये ना? नशिबाने मला एवढी चांगली सोन्यासारखी बायको मिळाली आहे, हिला मी कधीच गमावणार नाहीये, माझ्यापासून लांब कधीच जाऊ देणार नाही. मुक्ता कायम माझ्यासोबत राहणार आहेत याच घरामध्ये. आता सागर जेव्हा हे बोलत असतो तेव्हा पुरू सागरकडे रागाने बघत असतात. आता सावनी म्हणते, काय अमेझिंग कोऑर्डिनेशन आहे ना तुमच्या सगळ्यांमध्ये, असं सगळ्यांनी जमवून खोटं बोलणं जमलं पाहिजे, खरंच हं, फारच भारी. अहो सर, तुम्ही मुक्ताला विचारा की दिल्लीवरनं तिला गेस्ट लेक्चरची ऑफर आली आहे आणि ही तिने एक्सेप्ट केली की नाही, विचारा विचारा तिला. मी सांगते ना सर तुम्हाला, हिने ऑफर केली आहे एक्सेप्ट, कारण यामध्ये या दोघांचं भांडण हेच मुख्य कारण आहे. मग आता हे जज विचारतात, काय हो मिसेस मुक्ता, हे खरं आहे का? मग सागर म्हणतो, हो ॲक्च्युली मीच सांगितलं आहे मुक्ताला, मला त्यांच्या करिअरसाठी काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि राहता राहिला प्रश्न सईचा, तर त्या सईला सोबत घेऊन जाणार आहेत. आता हे सगळं बोलल्यानंतर सई पटकन मुक्ताच्या जवळ येते आणि सागर म्हणतो, फक्त 3 महिन्याचा तर प्रश्न आहे, 3 महिन्यासाठी कशाला अडवायचं ना त्यांना, ना फक्त माझ्यासाठी माझ्या कुटुंबासाठी मी यांचं करिअर कशाला खराब करू? नाही म्हणजे त्या करिअर आणि कुटुंब अगदी व्यवस्थित सांभाळतात आणि आतापर्यंत त्यांनी ते सांभाळलं सुद्धा आहे त्यांचं करिअर आणि घर. मला खात्री आहे इथून पुढे पण त्या सगळ्या गोष्टी नीट सांभाळतील. आता सावनीला कळे ना, सावनी निशब्द झाली आहे. आता सागर म्हणतो, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, इनफॅक्ट माझ्या कुटुंबाला पण काही प्रॉब्लेम नाही आहे, सईने त्यांच्यासोबत जावं हरकत नाही आहे, पण आता यावेळेला अशा बाहेरच्या लोकांना काय प्रॉब्लेम होतो मला कळत नाही आहे. आता तो सावनीला टोमणा मारतो, एनिवे मिस सावनी, तुम्हाला ना फक्त पैसा आणि ऐशोआराम महत्त्वाचा आहे, कुटुंब वगैरे सांगून तुम्हाला काही उपयोगच नाही आहे. मग आता ही सावनी ओरडून सांगत असते, खोटं आहे हे सगळं खोटं आहे. पण ते जज आता म्हणतात, सई बाळा तुझ्या मुक्ताईपासून तुला कोणीच लांब करणार नाही हं, मी सुद्धा नाही. आता असं म्हणून ते आता निघून गेलेत. आता सावनी सरसर करून त्यांच्या मागे जात असते आणि मग आता जो तो ज्याच्या त्याच्या कामाला लागतोय <laughs> हे त्यांनी भारी दाखवलंय हा. लगेच या इंद्राताई म्हणतात, सुटलो बाबा एकदाचे. आणि माधवीताईंनी आधी श्रीखंडपुरीचं ताट उचललंय आणि घरी घेऊन गेल्यात.
आता स्वाती या सईला म्हणते, चल सई तुला अभ्यास करायचा आहे ना. आणि पुरू पण म्हणतात, मुक्ता आपल्या घरी चल. मग मुक्ता सईला म्हणते, बाळा तू अभ्यास कर मग मी येतेच. हं. मुक्ता आता तिच्या घरी जात असते तेव्हा सागर तिचे आभार मानायला जातो की तुम्ही हे सगळं वेळेवर येऊन सावरलं. आता मुक्ता म्हणते, मी हे सगळं दुसऱ्या कोणासाठी नाही, माझ्या मुलीसाठी करते, मला तुमच्या आभाराची मुळात गरजच नाही आहे, असं म्हणून ही मुक्ता तिथून निघून जाते. पण आता सागर विचार करतो, मुक्ता मला माहिती आहे तुम्ही निर्दोष आहात, फक्त मला चान्स हवा आहे तुम्हाला निर्दोष सिद्ध करायचा, मी तुम्हाला मानाने या घरात परत घेऊन येईन. ही आरती सापडली ना की सगळ्या गोष्टी आपोआप सुटतील. मग आता हे वडील मुक्ताचे म्हणतात, या मुक्ता कोळी बेस्ट ॲक्ट्रेस होणार आहे तुम्ही. नाही म्हणजे एवढे चांगले चांगले ॲक्टर राहतात माझ्या आजूबाजूला, मला माहितीच नव्हतं, काय जबरदस्त ॲक्टिंग करता हो तुम्ही, वाटतच नव्हतं तुमच्यामध्ये कधी काही भांडणं वादविवाद होते, स्पेशली तुझी आई आणि सासू अगदी जीवाभावाच्या मैत्रिणी वाटत होत्या. माधवीताई म्हणतात, आम्ही आणि जीवाभावाच्या मैत्रिणी, जन्मात ती माझी मैत्रीण होऊ शकत नाही. त्या सईचं नाव काढल्यामुळे मी लग्नाला तयार झाले, नावाला का होत नाही, नातं आहे ना म्हणून नाती जपावी लागतात, नाही तर त्या बाईचं जन्मात तोंड पाहिलं नसतं मी, इतका राग आला होता मला, तरी मी एवढी गोड कशी वागले बोलले माझं मलाच माहिती नाही. मग पुरू विचारतात, कसं कळलं गं तुला मुक्ता ती सावनी जजला घेऊन आली येते? तर आता मुक्ता सांगते, सई सावनीला सॉरी सई मुक्ताला म्हणते की मुक्ताई तू मला सोडून जाशील का, मला आदित्य दादाचा फोन आला होता, तिकडे मला welcome करायसाठी मोठी पार्टी वगैरे ठेवली आहे, मला नाही जायचं आहे मुक्ताई तुला सोडून, मला नको सोडून जाऊस ना तू. मुक्ता म्हणते अरे बापरे, आता तिला रडायला येत आहे. आणि मग आता सई म्हणते, मुक्ताई मी जाणार म्हणून तू रडतेस ना, मग तू घाबरू नकोस, मी तुला सोडून कुठेच जाणार नाही. मुक्ताई आता तिला जवळ घेते आणि विश्वास देते की तिला ती सोडून जाणार नाही म्हणून. आणि मग नंतर ती खिडकीतून बघते तर खाली सावनी आणि जज उभे असतात आणि मुक्ताला हे सगळं चित्र स्पष्ट होतं. आणि मग ती कसंबसं माधवीताईंना मनवते, अगं चल आपण तिकडे काहीतरी घेऊन जाऊ, अगं असं नको करूस आई, त्या नाही म्हणत असतात माधवीताई, तुला काय करायचं आहे मुक्ता, त्यांचं ते बघून घेतील. मुक्ता म्हणते, अगं असं काय करतेस, मी सईसाठी हे लग्न केलं ना, आणि सईची कस्टडी त्या सावनीकडे गेली तर ती सावनी हॉस्टेलमध्ये टाकेल सईला, नाही नाही मी माझ्या उघड्या डोळ्याने हे बघूच शकत नाही. माधवीताई म्हणतात, अगं आता काय करणार आहेस तू? मग आता मुक्ता त्यांना सांगते की चल आपण काहीतरी जेवायचं घेऊन जाऊ आणि तिथे जाऊन असं दाखवू की आमच्यामध्ये अजूनही कनेक्टिव्हिटी आहे, बॉन्डिंग आहे. मग आता या माधवीताई कशाबशा तयार होतात आणि मग ह्याच पद्धतीने मुक्ताने तिच्या वडिलांनाही तयार केलेलं असतं. आणि मग ऑन the spot ही मुक्ता लगेच सागरकडे पोहोचते आणि पुढे काय तमाशा झाला आहे तर तुम्हाला माहितीच आहे. तर आता इकडे सागरच्या घरी काहीतरी तिसरा समाज सुरू आहे. इंद्राताई मोठ्या मोठ्याने ओरडत असतात, मी सईला कुठे जाऊ देणार नाही, ती मुक्ता दिसते तशी नाहीये, हा तिचा प्लॅन आहे, सईला मुठी ठेवायचा प्रयत्न करते ती, सईला पाहून आपली तोंड बंद होतील ना, ती सईला ढाल बनवून स्वतःचं हत्यार वापरून घेते, तुम्हाला कसं कळत नाहीये, मी सईला जाऊ देणार नाही म्हणजे नाही. आता या इंद्राताईला वाटतंय 3 महिने खरंच मुक्ता सईला घेऊन जाणार आहे. शेवटी बापू म्हणतात, बस कर ग, किती बडबड करतेस ग इंद्रे, इंद्रे तू ना आधी ते सिरियल पाहणं बंद कर, तुला माहिती आहे मुक्ताचं सईवर किती जीव आहे, ती सईसाठीच आपल्या घरामध्ये आलेली आहे. सागर म्हणतो, अगं आई जरा विचार कर, आज जर त्यांनी इथे येऊन सगळं सांभाळलं नसतं ना तर सईची कस्टडी जज साहेबांना द्यावी लागली असती आपल्याला आणि सावनीला पण. पुरू म्हणतात, आज पुण्यांदा एकदा सुनबाईनं आपली राज राखली आहे.
एवढा तमाशा होऊन सुद्धा तिनं आणि तिच्या घरच्यांनी सगळा अपमान गिळून आपलीच बाजू घेतली. पण या इंद्राताई खरंच डोक्यावर पडल्यात का? त्या म्हणतात घ्या घ्या तिचीच बाजू घ्या, आपल्याला तिची गरज नाही आहे, तिलाच आपली गरज आहे. सईला पुढे करून आपल्याला वापरून घेते ती. सागरला आता मात्र इंद्राताईंचा खूप राग येत असतो. आता इकडे पुरुष सोसायटीचा फोन आलाय म्हणून आता सोसायटीमध्ये गेलेत वरती आणि मुक्ताला म्हणतात मुक्ते काळजी नको करूस. आता हे पुरू गेल्यानंतर मात्र माधवीताईंनी मुक्ताचा समाचार घेतलाय असं म्हणायला हरकत नाहीये. आधी त्या मुक्ताशी प्रेमाने बोलतात, अगं मुक्ता तुला हवं तसं झालंय ना, आता कसला विचार करतेस तू? मुक्ता म्हणते अगं आई हाच विचार करते मी की हे किती दिवस लपवून ठेवायचंय आणि सईला कसं समजून सांगायचंय. आणि आई तू तुझ्या तत्वांविरुद्ध जाऊन मला आज मदत केलीस गं, त्यासाठी खूप thank you. माधवीताई म्हणतात काय बोलणार मुक्ता, अगं मला इतका संताप आला होता ना, मला राग अनावर झाला होता. असं वाटलं होतं एक जरी माझ्या तोंडून शब्द वावगा निघाला असता ना तर सई लांब गेली असती आपल्यापासनं, पण thank God माझ्या तोंडून काही निघालं नाही. तुझ्या सासूला बघून तर एवढा राग आला होता ना मला, असं वाटलं होतं तुझ्या त्या जजला सगळं सांगावं हे कोळी कुटुंब कसं आहे आणि काय आहे, तरीसुद्धा तुझ्यासाठी गप्प राहिले मी. इकडे इंद्राताई म्हणत असतात की कोयत्याची शपथ घेऊन सांगते मी, मी माझ्या सईला त्या मुक्ताकडे जाऊ देणार नाही म्हणजे जाऊ देणार नाही. शेवटी बापू चिडतात आणि म्हणतात बस कर ग इंद्रे, अगं तुला कळत कसं नाही ग, अगं खरं काय आहे खोटं काय आहे आधी तुला माहिती नाही आहे आणि तरी पण बडबड करत सुटली आहेस तू. मग लगेच इंद्राताई म्हणतात जावई बापूवर संशय घेताय तुम्ही, एवढ्या खानदानी माणसावर संशय घेताय, त्याने कधी कोणाचं वाकडं केलेलं नाही आहे, त्या देव माणसावर संशय घेताय तुम्ही. बापू म्हणतात तू पण सुनबाईवर संशय का घेतीयस, तुला माहिती नाही आहे खरं खोटं तर गप्प बस. आता कार्तिक यांची भांडणं ऐकतोय, शेवटी सागर म्हणतो गप्प बसा तुम्ही दोघं जण, आता माझं डोकं दुखायला लागलंय. आता हा कार्तिक विचार करतो या सासरेबुवांचा माझ्यावर विश्वास नाही आहे वाटतं, म्हणजे मला आता त्यांचा विश्वास संशयात बदलण्याच्या आधी इथून निघावं लागेल. कार्तिक आता अंडरग्राऊंड होऊन जा. आता कार्तिक आहे ना हा जातोय लपायला, पण सागर याला बरोबर वटणीवर आणतोय. बघा तुम्ही पुढे काय होतंय प्रेक्षकांनो. आता इकडे या माधवीताई मुक्ताला म्हणत असतात हे बघ मुक्ते मला सगळं कळतंय, त्या सईचा जीव तुझ्यात आहे, तुझा जीव सईमध्ये. मुक्ता म्हणते हो ग आई, मी किती नशीबवान आहे, मला तुझ्यासारखे समजूतदार आई बाबा मिळालेत. आता माधवीताई चिडतात आणि म्हणतात बस कर मुक्ता, आता हा समजूतदारपणाचा मूर्खपणा आहे ना हा थोड्या दिवसासाठीच होता, आता तू त्या घरात जायचं नाहीयेस. हा अगं मुक्ते तुला कळत कसं नाहीये, त्या घरात तुझी किंमतच नाहीये, इमोशनल फुल होऊ नको, जरा प्रॅक्टिकल हो. अगं त्या लोकांनी आरोप जे लावलेत ना तुझ्यावर, अगं ती नुसते आरोप नाहीये, गुन्हा आहे गुन्हा, आणि गुन्ह्याला माफी नसते हं, गुन्ह्याला फक्त शिक्षा असते मुक्ते. मुक्ता आता विचार करतेय, पण माधवीताई म्हणतात तू ना त्या घरात जायचं नाहीये, ही त्यांच्यासाठी शिक्षा आहे. मुक्ता म्हणते हे बघ आई, त्यांच्यासाठी जी शिक्षा आहे ती माझ्यासाठी पण शिक्षाच आहे ना, मी सईशिवाय कशी राहील. माधवीताई म्हणतात हे बघ तू सरळ सरळ दिल्लीची ऑफर स्वीकारायची आणि सईला घेऊन जायचं सोबत, तू लांब राहिली ना इथून तर तुला सगळं सोपं पडेल आणि बाहेर राहशील यातून. चल पटकन प्रॉमिस दे मला. मुक्ता काही प्रॉमिस द्यायला तयार नसते, पण माधवीताई तिचा हात हातात घेऊन म्हणतात तुझ्या भल्यासाठी सांगते ना मी मुक्ता. आता मुक्ता ठरवतीये की खरंच दिल्लीला जायचं, पण आता इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे.
अरे बापरे, आता पुढे बऱ्याच घडामोडी घडणार आहेत. आता या हर्षवर्धनने त्या सईसोबतची एंगेजमेंट कॅन्सल केली आणि तिला धमकी देतोय, तू जोपर्यंत त्या सागर कोळीला पूर्ण बर्बाद करत नाहीस ना तोपर्यंत मी तुझ्याशी लग्न करणार नाही. आता सागरने या कार्तिकला सांगितलंय की माझा तुझ्यावर विश्वास आहे कार्तिक, मुक्ताच खोटं बोलतीये. आदित्य सागरला फोन करून विचारतोय, पप्पा पप्पा तुम्हाला ते आवडत नाही ना, मग तुम्ही सईला का पाठवताय त्यांच्याबरोबर? आणि आता इकडे ही सई म्हणत असते, पप्पा पण आपल्यासोबत फिरायला येणार आहे. अरे बापरे, काय काय दाखवणार आहेत ते बघूयात. मुक्ता दिल्लीला जाण्याच्या आधी सागर मुक्ताला कसा निर्दोष सिद्ध करतोय ते बघूयात. माझा रिव्ह्यू आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.